उष्माघातापासून बचावासाठी नागरिकांनी उन्हात बाहेर जाताना डोक्यावर टोपी, टॉवेल किंवा उपरणे वापरणे, उन्हात बाहेर पडताना गॉगल किंवा चष्म्याचा वापर, लहान मुलं किंवा प्राण्यांना कारमध्ये बंद करून जाऊ नये. विशेषतः लहान मुले, गरोदर स्त्रिया आणि ज्येष्ठ नागरिकांनी शक्यतो सकाळी किंवा सायंकाळीच कामानिमित्ताने घराबाहेर पडावे. बाहेरील ज्यूस, पाणी व खाद्यपदार्थांचा वापर टाळावा आणि शक्यतो फिल्टरचे पाणी, ताक, लिंबू सरबत, नारळ पाणी इत्यादीचा वापर करावा, असं आवाहन सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी केलं आहे. सोलापूर जिल्ह्यात उन्हाळी झळा वाढल्या असून कमाल तापमान अडतीस अंशावर जात आहे. दरवर्षी येथील सूर्याचा पारा उच्चांक गाठतोय. अशा तप्त उन्हात नागरिक उष्माघाताला बळी पडू नये यासाठी सोलापूर शहर महानगरपालिका उष्माघात कृती आराखडा राबविणार आहे. नागरिकांनी कूलरसह उष्णतारोधक पेंट जर घराच्या छतावर मारले तर दोन ते तीन डिग्री तापमान कमी होण्यास मदत होईल. गतवर्षी शहरात विविध जागी सेवाभावी संस्थांतर्फे पाणपोईची व्यवस्था करण्यात आली होती. तशीच सोय यावर्षी त्याहून अधिक स्वयंसेवी संस्था करणार आहेत. बेघर लोकांसाठी व उन्हाळ्यात नागरिकांसाठी पोलीस प्रशासन, स्वयंसेवी संस्थांसह इतरांनी सहकार्य करण्याचं आवाहन या निमित्ताने करण्यात येत आहे. ट्रॅफिक सिग्नल दुपारी बंद ठेवणे, सार्वजनिक खेळांचे आयोजन दुपारी न करणे, सार्वजनिक बगीचे सुरू राहण्याचे वेळेत वाढ करणे, बांधकाम कंत्राटद्वारे मजुरांच्या कामाच्या वेळेत बदल व जनजागृती करण्याच्या सूचना नागरी आरोग्य केंद्राद्वारे दिल्या आहेत. रुग्णवाहिकेचा यात सहभाग करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. उन्हाळ्यात हमाल, शेतमजूर, वीटभट्टी कामगार फार वेळ कामे करणे, कारखान्याच्या बॉयलर रूममध्ये काम करणारे, अधिक तापमानाच्या खोलीत काम करणे, घट्ट कपड्यांचा वापर इत्यादी कारणे उष्माघाताची असू शकतात. तर उष्मा तर उष्माघाताची लक्षणे काय आहेत आपण पाहूया. थकवा येणे, ताप येणे, त्वचा कोरडी पडणे, भूक न लागणे, पोटऱ्यात वेदना किंवा गोळे येणे, डोके दुखणे, रक्तदाब वाढणे, मानसिक बेचैनी, अस्वस्थता, बेशुद्ध अवस्था आदी लक्षणे उष्माघाताचे दिसून येते. तर यासाठी बचाव करण्यासाठी सकाळी किंवा सायंकाळी शक्यतो कमी तापमान असताना कामे करावीत. सैल पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे सैल पांढऱ्या रंगाचे कपडे वापरावे. सरबत, पन्हे किंवा साधे पाणी अधूनमधून घेत राहावे, असेही आरोग्य अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे.